मराठी चित्रपटसृष्टीसाठी एक वाईट बातमी आहे. मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि वितरक Prakash bhende यांचे काल म्हणजेच 28 एप्रिल रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. ते एक अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक असण्यासोबतच उत्तम चित्रकार देखील होते. आपण त्यांना पाहिलंत का? प्रेमासाठी वाटेल ते, चटक चांदणी, भालू, नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटांमध्ये त्यांनी अभिनय केला होता. या चित्रपटांमध्ये त्यांच्या अभिनयाचे चांगलेच कौतुक झाले होते. तसेच आई तुझे थोर उपकार, आपण यांना पाहिलंत का, चटक चांदणी या चित्रपटाचं दिग्दर्शन देखील त्यांनी केलं होतं. एवढंच नव्हे तर भालू, चटक चांदणी, प्रेमासाठी वाटेल ते, आपण यांना पाहिलंत का, आई थोर तुझे उपकार यांसारख्या चित्रपटांची त्यांनी निर्मिती देखील केली होती. त्यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. दिवंगत अभिनेत्री uma bhende या त्यांच्या पत्नी होत्या. त्यांच्या पश्चात आता मुले प्रसाद भेंडे, प्रसन्न भेंडे आणि सुना श्वेता महाडिक भेंडे आणि किमया भेंडे आणि नातवंड असा परिवार आहे. Prakash bhende आणि uma bhende यांच्या मोठ्या मुलाचे नाव प्रसाद भेंडे असून हा चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर आहे. दुनियादारी या चित्रपटामुळे तो प्रसिद्ध झोतात आला. दुनियादारी या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी त्यांनीच केली होती. उमा आणि Prakash bhende यांनी प्रसादच्या जन्मानंतर श्रीप्रसाद चित्र ही संस्था सुरू केली होती आणि याच संस्थेद्वारे त्यांनी अनेक चित्रपटांची निर्मिती केली. Prakash bhende यांच्या जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीला चांगलाच धक्का बसला आहे. Prakash bhende यांना P square मराठीच्या परिवारातर्फे श्रद्धांजली. एंटरटेनमेंट जगतातील बातम्या ऐकण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.